इलेक्शन आहे आणि महानगरपालिका सुद्धा गुलाम व्हायला जाणार आहे, म्हणून सावधान राहा, सतर्क राहा. आता आपल्या देशामध्ये लोकशाही खतम झालेली आहे.
बीजेपी को वोट मत करो, नका करा बीजेपीला वोट, दुसऱ्या कोणाला बी द्या, बीजेपीला वोट नका द्या. रिक्वेस्ट करतो, काय फायदा नाही दिला त्यांनी.
एक सैनिक
आम्ही सैनिक लोक भीक मागताय, रस्त्यावरती फिरताय आम्ही.
पण तरी बोलायला कोणी तयार नाही. आम्ही रक्षा मंत्रीला भेटतो, ते महाराज दुरून हाय हॅलो नमस्ते करतात. अरे देशाच्या सैनिकाला जर न्याय भेटत नसणार तर खरंच तुम्ही सुरक्षित आहेत का? देशाच्या सैनिकांचं शोषण थांबू शकत नाही. आज आम्ही आझाद मैदानाला बसलो होतो, पाच वाजता आमची शाळा संपली आहे, आम्हाला सोडून दिलं आणि आतंकवादी सारखं नोटिसा हातात देऊन दिल्या का तुम्ही महानगरपालिका मुंबईची कोणाच्या हातात देणार का? हा प्रश्न परत विचारतोय सैनिक. तुम्हाला विचारू शकते बाबा, त्यांनी युद्धामध्ये लढाई तर लढली, पण आज आपल्या स्वतःच्या साठी ते युद्धासाठी आले होते, पण ते एक देशद्रोही सारखं त्यांच्या हातात आतंकवादी सारखं एक नोटीस दिली गेली. आपण खरंच आझाद भारतामध्ये आहे का? बाबांना विचार, स्वातंत्र्यवीर सैनिक. बोला बाबा,
जय हिंद, जय भारत. जनतेला बी माझा प्रणाम आहे आणि राजनीती करणाऱ्या अधिकाऱ्यांना आणि नेत्यांना सुद्धा माझा प्रणाम आहे. माझी चौदा वर्ष दोन महिने सेवा झाली आणि चौदा महिने दोन वर्ष मी श्रीलंकेचा युद्ध केलेलं आहे, बाहेरच्या देशात जाऊन युद्ध केलंय. ब्ल्यू स्टार पंजाबमध्ये मी लढाई केली. कार निकोबार, अंदमान निकोबारला राहून देशाचं संरक्षण केलं. नागालँडमध्ये अन्सीमध्ये मी जे आदिवासी लोक, जे आदिमानव होते, जी मांस माणसाला मारून मांस खात होते, त्या ठिकाणी मी तीन वर्ष काढलेले आहेत. मी जंडकेत राहिले, हिमालय पर्वतात राहून बर्फाचं पाणी पिऊन माझे दात गेलेत, डोळ्याला बर्फ लावून डोळे गेलेत. हिमालयाची पहाडी तोडून माझं शरीर आज काम करत नाही, तरी मी जगतोय. का जगतोय? की माझा देश गुलाम होतोय, त्याला आझाद करणारा नेता पाहिजे. आज माझा देश गुलामीत चाललाय, त्याला आझाद करणारा अधिकारी पाहिजे. आज माझा देश गुलामीत आहे, त्याचं रक्षण करणारा खरा सैनिक पाहिजे. ह्याच्यासाठी माझी लढाई आहे. मी Narendra Modi असो या कोणीही असो, मी त्यांना विनंती करतो की तुमची राजकीय नीती बाजूला ठेवून संकटात सापडलेल्या जवानाचं तुम्ही जर रक्षण केलं तर तो जवान तुमचं रक्षण करेल, देशाचं रक्षण करेल. नाहीतर देश आज अधोगतीला लागलाय. आज देशाचं वाटोळ करू नका, ही माझी कळकळीची विनंती आहे. नाहीतरी शेवटी न्याय देणारा तो परमात्मा परमेश्वर आहे. तो ज्या वेळेस न्याय करतो तो खऱ्यासाठी करतो. आम्ही सत्य सेवक आणि सत्य सैनिक आहे. देशामध्ये कुठला साधू त्याग करत नाही, कुठला संत त्याग करत नाही, कुठला योगी त्याग करत नाही. तेवढा त्याग एका सैनिकामध्ये असतो. का असतो? तो आपली बायको मुलं सोडून बॉर्डरला शत्रुसंगट लढाई करतो, पण त्या सैनिकाला न्याय मिळत नाही. त्या सैनिकाला फौजमधनं काढून काढून टाकण्यात येतं. तरी माझी जनतेला बी कळकळीची विनंती आहे, तुम्ही आम्हाला सर्वांना न्याय द्या आणि तुमची रक्षा करायला आम्हाला मजबूत करा. जय हिंद, जय भारत.
जय हिंद.
छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, विनायक दामोदर सावरकर जसे महान पुरुषांची आम्हाला तलाश आहे. माझं एकच नम विनंती आहे आपली, मुझे नया इतिहास चाहिए, फिर से शिवाजी महाराज चाहिए, बाबासाहेब आंबेडकर हो चाहे कोई भी ऐसा महान आदमी चाहिए मेरे को. ये मिनिस्टर लोग सिर्फ खीसे भरने वाले हैं, chor बदमाश थर्ड क्लास लोग हैं, लबा डाकू है, बदमाश है, सब सब थर्ड क्लास कैटेगरी इनके अंदर भरी पड़ी है.
लबाड़ लोग है, लबाड़ डाकू है, गुंडे लुटेरे है. अगर यही गुंडे लोग आपको देश संभालेंगे तो सही में देश बचेगा क्या?
अभी इलेक्शन आ रहा है, संभल जाइए, ठीक से रहिए. जो बोल रहा हूँ बहुत बड़ी बात बोला है मैंने. मुझे नया इतिहास चाहिए, फिर से शिवाजी महाराज चाहिए. शिवाजी महाराज की जय, बाबा साहेब अंबेडकर की जय, विनायक दामोदर सावरकर की जय. ऐसा कोई महान पुरुष हमें मिल जाए, हम उसके नेतृत्व में काम करने के लिए, जीने के लिए तैयार है. पर ये नेता जो हमारे हैं, इनके साथ जीने का, रहने का मन नहीं है.
गुलामगिरी,
गुलाम है ये खुद है, हमें गुलाम बना दिया इन लोगों ने. राजनाथ सिंह, तुझे तो बहुत दूर से ही राम राम है.
ये जो दर्द है वो सैनिक का दर्द है. अभी आपके सामने देख रहे तिरंगा लगी, वर्दी डाली है और हाथ में नोटिस थमा दी. अरे न्याय देने की ताकत नहीं रखती तो बंद कर दीजिए तुम्हारी राजनीतिक खेल. इस व्हिडिओ को हिंदुस्तान के हर कोने पोहोचाइए. भारताच्या एक एक गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत या व्हिडिओला शेअर करा आणि आझाद भारताला परत आझाद करून दाखवा जे गुलाम झाले ते. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. Mumbai ki Janata बघत राहा, महानगरपालिकाचे इलेक्शन येत आहे, कमसे कम नगरपालिका तरी नका वीक जा, एवढीच अपेक्षा करतो.
बीजेपीला लांब ठेवा, सगळं ठीक होईल.
जय हिंद.
दुसरे कोणाला बी द्या, आम्हाला काय घेणं नाही. आम्ही नेता नाही आहे, आम्ही राजनीतीवाले नाही आहे, आम्हाला पॉलिटिक्समध्ये नाही जायचं.
तुम्हाला म्हणतील तुम्ही कोणत्या पक्षाचे आहेत का असं म्हणतील बाकीचे.
हा, मी कुठल्याच पक्षाचा नाही आहे, कुठलंच काय नाही आहे, कुठलंच काय नाही आहे. मी माझं काही घेणं नाही. आमची होती वर्दी, जे अधिकारी लोकांनी आमच्याकडनं घेतली. आम्हाला खायचे वांदे, राहायचे वांदे, प्रत्येक गोष्टचे वांदे आमचे, ते दूर करा.
विजय सर तुम्ही सांगा काय म्हणता?
मी सांगून थकलो आहे आणि इतकं सुद्धा सांगून आणि या पूर्ण भारत देशातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र सगळीकडे आम्ही इथं आता उपोषणाला बसलो आहे. सगळ्यांना माहिती आहे.
नोटिसा दिल्या ना?
नोटिसा आम्हाला दिल्या मंत्रालयामध्ये गेल्यावर.
का बरं?
आणि कारण मंत्रालयामध्ये आम्ही आवेदन द्यायला गेलो की आम्हाला महाराष्ट्र शासनमध्ये सामावून घ्या, आमचे आता पोटपाणी बिलकुल हे झालेलं आहे आमचं, कुठून आम्ही हा पूर्ण भिकारी झालो आहे आणि एक उग्रवादीचा दर्जा दिला आहे त्यांनी.
भिकारी झालोय, भीक मागतोय. वा.
तर हा तुम्ही आता आता पण आता पण महाराष्ट्र शासनाने विचार करावा आमचा, इतकं सांगून सुद्धा.
विजय तू सांग बालेराव.
आता सर्व हे बॅनर छापून आपण फिरतोच आहे. हिंदुस्तान नामर्द नेताओं का देश हो गया,
जिंदा लोगों की तलाश है.
जिंदा लोगों की तलाश है, जिंदा मीडिया की तलाश है.
हा,
ते हे याच्यासाठी मागत फिरतो आम्ही. जे जवान देशाच्या सीमेवर संरक्षण करतात आणि ते संरक्षण करताना त्यांच्याकडून काही पण छोट्या मोठ्या पनिशमेंटमुळे त्यांना सेवेतून काढल्या जाते ना, असं रस्त्यावर भीक मागत सोडल्या जाते. तर त्याच्यासाठी राज्य सरकारने आपली असीम अनुकंपा दाखवून आपल्याला काहीतरी रोजगार पोटा पाण्यासाठी ट्वेंटी वन प्रमाणे मूलभूत अधिकारांतर्गत काहीतरी रोजगार व्यवस्था करावी.
आर्टिकल ट्वेंटी वन प्रमाणे
आता जे काही जुने चुकीचे नियम कानून कायदे असतील त्याच्यात दुरुस्ती करा.
अंग्रेज,
आपल्या संविधानातील मार्गदर्शक तत्वाचा तुम्ही अवलंब करा. आता तुम्ही हे बघताय, हे सगळं इंग्रजाच्या काळातलं आहे, तरी पण याच्यात बिघाड झाल्यावर हे सगळे लोक दुरुस्ती करतात का नाही? तशीच कानून कायद्यात दुरुस्ती करणं आवश्यक असते.
हा
नाही तर तुम्ही म्हणसाल जा इंग्लंडला, आता त्या इंग्रजांना बांधलं हे, तसं नाही.
बरोबर बरोबर.
तुम्ही म्हणता हे राज्याचं नाही केंद्राचा, तसं नाही.
नाही मग बाकीचे हे बी म्हणता की पहिले नाही होतं का अंग्रेजांचं, मग त्या टायमाला होतं, मग करून द्या ना, कशाला नेता बनले मग.
तर त्याच्यासाठी सगळ्या जनतेने हा विषय आपापल्या गल्लीतल्या सर्व नेत्यापर्यंत हा विषय लावून धरला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे मातरम. तुम्ही बघू शकता बाबा, तुम्ही आता चला आपण पुढे जाऊया, फिरू, आपली न्याय यात्रा चालू ठेवू. हा, हे बघतायत ना शकल किती मोठी झाली बिचारांचं, परिवार उद्ध्वस्त राहिला. हे पटोले.